नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्ती या मराठी वाहिनीवर तुमचं मनपूर्वक स्वागत. ओम नमः शिवाय. यंदा बुधवारी सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाशिवरात्रीचा परममंगल दिवस आलेला आहे. हा दिवस शिवभक्तांसाठी अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा असतो, कारण या दिवशी भगवान महादेव अत्यंत प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. तर मित्रांनो, महाशिवरात्रीच्या दिवशी कोणते नियम पाळावेत, पूजेची योग्य पद्धत कोणती, कोणते पदार्थ सेवन करावेत आणि कोणते टाळावेत याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला तुम्ही विसरू नका. तर आता आपण जाणून घेऊया महाशिवरात्रीचा शुभ मुहूर्त. महाशिवरात्री प्रदोषकालीन चतुर्दशीला साजरी केली जाते. यंदाची प्रदोष तिथी सुरू होणार आहे पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला दुपारी बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी आणि प्रदोष तिथी समाप्त होणार आहे सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजून सात मिनिटांनी. महाशिवरात्रीची सुरुवात सुरू होणार आहे सव्वीस फेब्रुवारीला दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांनी आणि महाशिवरात्री समाप्त होणार आहे सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सकाळी आठ वाजून चौपन्न मिनिटांनी. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास ठेवणे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. तुम्ही पूर्ण उपवास करू शकता किंवा फळाहार आणि उपवासाचे पदार्थ तुम्ही खाऊ शकता. उपवासात साबुदाणा, शेंगदाणे, बटाटे, रताळे, दुधाचे पदार्थ, सुकामेवा, खजूर आणि उसाचा रस तुम्ही घेऊ शकता. भगर भगर या दिवशी तुम्ही शक्यतो टाळावी. काही भागात ती वर्ज्य मानली जाते. ती एका तांदूळामध्ये त्याचा समावेश केला जातो, म्हणून आपण महाशिवरात्रीच्या दिवशी भगर ही टाळावी असं सर्वत्र म्हटलं जातं. आंबट पदार्थ आणि मिठाचा वापर या दिवशी तुम्हाला टाळ टाळावा लागतो. जर शक्य असेल तर फक्त गोड पदार्थच सेवन करा. बेलफळ आणि खजूर हे महादेवांना प्रिय आहेत, त्यामुळे हे पदार्थ तुम्ही नक्की खा. महाशिवरात्रीची पूजा आपल्याला चार प्रहरी पूजा करायची असते. महाशिवरात्रीच्या दिवशी रात्रभर महादेवाची चार प्रहरी तुम्ही पूजा करा. पहिला प्रथम प्रथम पह प्रहराची पूजा सुरू होते सूर्यास्तानंतर, दुसऱ्या प्रहराची पूजा सुरू होते मध्यरात्री आणि तृतीय प्रहराची पूजा चालू होते पहाटे आणि चतुर्थ प्रहाराची पूजा चालू होते सूर्योदयाच्या आधी. जर तुम्हाला चारही प्रहरी पूजा शक्य नसेल तर किमान सकाळी, संध्याकाळी आणि उपवास सोडण्याआधी एकदा शिवलिंगाची पूजा तुम्ही अवश्य करा. आता तुम्ही म्हणाल महादेवाची पूजा कशी करावी? प्रथम शिवलिंगाला स्नान घाला, प्रथम पाण्याने अभिषेक घाला, त्यानंतर पंचामृताचा अभिषेक घाला आणि शेवटी पुन्हा पाण्याने स्नान करा. नंतर तुम्ही त्याच्यावर बेलपत्र वाहा. बेलपत्र शिवलिंगावर पालथेच ठेवा. विषम संख्येत बेलपत्र वाहण्याचे अधिक महत्त्व आहे. शिवलिंगावर दूध, तूप, मध, दही आणि गंगाजल तुम्ही वाहू शकता. भस्म, चंदन, गुलाल, रुद्राक्ष वाहा. महादेवांना ते अतिशय प्रिय आहेत. धोत्रा, तुमच्याकडे जर धोत्रा मिळाला तर नक्की धोत्रा आणा. आख आणि पांढरीच फुले वाहा. हळदी कुंकू महादेवाच्या पूजेत अजिबात वापरायचे नसतात. आता महाशिवरात्रीचे काही विशेष मंत्र राहतात, तर महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही मी सांगते त्या मंत्राचे जप करू शकता. पहिला म्हणजे ओम नमः शिवाय, हा मंत्र तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. तर या मंत्राचा तुम्हाला या दिवशी एकशे आठ वेळा आवर्जून जप करायचा आहे. नंतर तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचा सुद्धा या दिवशी आवर्जून आवर्जून जप करायचा आहे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधानन मृत्योर्मुक्षीयमामृतात्. हा मंत्र संकटांपासून बचाव करतो. त्यामुळे तुम्हाला महामृत्युंजयांचा मंत्र वेळातला वेळ काढून म्हणायचाच आहे. महाशिवरात्री आणि बेलपत्राचे महत्त्व मी तुम्हाला सांगते. महाशिवरात्रीच्या दिवशी बेलाचे पाने तुम्ही तोडू नयेत, अजिबात या दिवशी आपल्याला बेलाचे पानं तोडायचे नसतात. त्यामुळे पान आदल्या दिवशीच आणून ठेवावीत. मार्केटमध्ये तुम्हाला इझिली मिळून जातात. मंदिरात वाहिलेलं बेलपत्र स्वच्छ धुवून पुन्हा अर्पण तुम्ही करू शकता. बेलाची तीन पानं शिव, पार्वती आणि गणपतीचे प्रतीक मानली जातात. शिवलिंगाची अर्धी प्रदक्षिणाच तुम्हाला करायची असते. शिवलिंगाला पूर्ण प्रदक्षिणा कधीच घालू नये, कारण शिवलिंगाच्या समोर असलेला जलप्रवाह, ज्याला निर्मली त्या म्हणतो आपण, त्याला कधीच ओलांडू नये. त्यामुळे फक्त अर्धी प्रदक्षिणा करा. महाशिवरात्रीला सौभाग्य आणि धनप्राप्तीसाठी देवी पार्वतीची पूजा करत असतात. महाशिवरात्री शिवपार्वती विवाहाचा दिवस मानला जातो. अन्नपूर्णा देवीची पूजा केल्याने धन, धान्य आणि सौभाग्याची प्राप्ती होते. या दिवशी महादेवाच्या चरणी अन्नदान करणे अत्यंत पुण्यकारक असते. महाशिवरात्रीला झोपणे बिलकुल वर्ज्य आहे. रात्रभर महादेवाच्या नामस्मरणाने जागरण करणे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. महादेवांना संतुष्ट करण्यासाठी पूजा, जप, भजन, अभिषेक आणि स्तोत्राचे या दिवशी तुम्ही पठण करावे. शिवलिंगावर फक्त तांब्याभर पाणी वाहिले तरी महादेव प्रसन्न होतात. महाशिवरात्रीला कोणता नैवेद्य दाखवावा? कांदा लसूण विरहित.
सात्विक पदार्थ तुम्हाला अर्पण करायचे आहे. दही भात किंवा खिरीचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. महादेवांना अर्पण केलेला नैवेद्य आपण खाऊ शकत नाही, तो पशुपक्ष्यांनाच द्यावा. महाशिवरात्रीचा व्रत सोडताना तुम्हाला काही काळजी घ्यायची आहे. चोवीस तास उपवास केल्यावर अचानक गरजेपेक्षा जास्त अन्न सेवन करू नका. तेलकट, तिखट, मसालेदार पदार्थ तुम्ही नक्की टाळा. हलका सात्विक आहार तुम्ही या दिवशी घ्या. महाशिवरात्रीचे खरे महत्त्व काय, तर महादेव भाव पाहतात, वस्तू नाही. म्हणून मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव असा पावायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. म्हणून मित्रांनो, महाशिवरात्रीचे हे संपूर्ण नियम आणि पूजेच्या पद्धती लक्षात ठेवा आणि योग्य रीतीने व्रत करा. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. हर हर महादेव. श्री स्वामी समर्थ.